नमस्कार मंडळींनो, स्वागत आहे तुमचे आपला स्वाद आपली संस्कृती या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आता मी बनवत आहेत नारळाची कापं. नारळाची कापं ही मी आज साखरेची बनवत आहे. ही कोकणाकडे खूप प्रसिद्ध आहे, पण ती दोन प्रकारची करतात, गुळाची पण करतात आणि साखरेची पण करतात. तर आज मी दाखवत आहे साखरेच्या कापं. तर हे नारळाचे कापाचं साहित्य आहे. त्याच्यासाठी मी हे खोबरं घेतले, किसून घेतले. हे अख्खा नारळ मोठा, तो 2 वाट्या झाल्या. 2 वाट्यासाठी 1 वाटी साखर घेतली आहे मी, एक आणि थोडीशी घेतली आहे. तुम्ही कमी जास्त तुम्हाला गोड हवं आहे तसं करू शकता. त्याच्यासाठी थोडंसं दूध घेतले मी, तूप घेतले आणि वेलची पूड. मी आता गॅसवर एक पॅन ठेवला आहे. आता त्याच्यात मी तूप टाकून घेते. आता ह्या आपल्या तुपामध्ये आपलं खोबरं किसलेलं आहे ना, ते घालून घेते. आता हे मंद आचेवर आपण परतवून घ्यायचंय खोबरं. थोडं त्याचा ओलसटपणा निघेपर्यंत असं व्यवस्थित जरा परतवायचं, एकदम जास्त नाही, थोडंसं परतवायचं. आता हे मी थोडं परतवलंय. हे मी किसूनच घेतलंय. कोण कोण असं म्हणजे मिक्सरमधनं पण थोडं फिरवून घेतात, पण मी हे किसलेलंच खोबरं घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला ना साखर घालून घ्यायची आहे. आता ही आपली साखर ह्याच्यात घालून घेते. आता ती सगळं मिक्स करून घेऊया. मंद आचेवरच करायचे आपल्याला. हे ह्याच्यात ना मिक्स होऊन त्याच्यात वितळेपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतवायची आहे. आणि ह्याच स्टेजवर आपल्याला थोडंसं दूध घालून घ्यायचं आहे.
आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मंद आचेवर परतवायचे. साखर वितळेपर्यंत आपल्याला मंद आचेवर करत राहायचे आणि चमच्याने ढवळत राहायचे, नाहीतर हे आपलं लागू शकते परत खाली. आपली साखर आहे ना विरघळत आली आहे, पण आपल्याला थोडं असं पाक सारखं झालं पाहिजे, कारण आपण ते प्लेटवर वगैरे कशावर घेतलं ना की आपली गोळीसारखी तयार झाली पाहिजे. म्हणून आपल्याला मंद आचेवर हे थोडा वेळ अजून परतवायला पाहिजे. आता नारळाची ही कापं कोकणा साईडला आहे ना भरपूर म्हणजे प्रत्येक दुकानात बघायला गेलात तर ही भेटतात, साखरेची परत गुळाची अशी भेटतात पॅकेट. पण हे कसं आता आपण घरोघरी म्हणजे करू शकतो हे असे पदार्थ बघून आपल्याला कधी वाटेल तेव्हा आपण घरी करू शकतो, घरच्या घरी, आणि खायला पण छान लागतात ही. आणि ह्याची म्हणजे फ्लेवरमध्ये पण तुम्ही आंब्याच्या सीझनमध्ये आंब्याचा पल्प टाकून पण बनवू शकतो. आणि टिकणारी म्हणजे हप्ताभर बी राहणारी आहे तशी. तुम्ही करा, चांगली अशी असं बघून ना व्यवस्थित होतात. आता मी एक प्लेट घेतली आहे, त्याच्यावर मी ते सारण घालून घेणार आहे. आता त्याला मी ना तूप लावून घेतले. आता कोण असे बटर पेपर वगैरे पण लावतात, पण ते मी बटर पेपर नव्हता, मी तूप लावून घेतले. आता आपल्याला ह्याच्यावर ते सारण काढायचे आहे. मी वेलची पावडर टाकून घेते ह्याच्यात. आता मिक्स करून घेते सगळं. बघा आता आपलं हे तयार आहे. कसं एकत्र असं होते बघा व्यवस्थित. ह्याच्यातलं साखरेचं पाकाचं वगैरे पण मस्त मिक्स झाले आणि आता सुकं होत आले ते. आता ते मी प्लेटमध्ये काढून पहिला भांडं घेतले, त्याला ना घालून असं तूप लावून घेतले, ते मग चिकटणार नाही. मग हे आपल्याला असं त्या पेल्याच्या साहाय्याने आपल्याला सारण दाबून असं पसरवून घ्यायचे. थोडं जाडसरच ठेवायचं, पातळ असं करायचं नाही.
याच्यावर मी ही बदामाची कापं टाकत आहे. आता ह्याला पण ना आपल्याला थोडं प्रेस करून घ्यायचे, पेल्याच्या साहाय्याने अशी त्याच्यावर प्रेस करून घ्या, दाबून घ्या. आता आपण ह्याची कापं करून घेऊया. बघा छान पडतायत काप. असे जाड नाही झालं आमचं या पसरट भांड्यामुळे, थोडं पातळच झालेत पण छान झालेत. पडतात व्यवस्थित काप, वड्या व्यवस्थित मस्त पडतायत. बघा तुम्ही बघू शकता. तुम्हाला मी दाखवते हा वड्या काढून. बघा व्यवस्थित झाल्या तशा वड्या. ही बघा, बघा ही वडी आपली छान झालेली आहे.